Snow Music Studio.
Jawali साताऱ्याचे विद्यमान आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले आज वाढप्याच्या भूमिकेत दिसले. मेढा तालुका जावळी येथील अखंड हरिनाम सप्ताहाच्या प्रसंगी महाप्रसादाच्या वेळी शिवेंद्रराजेंनी पंक्तीत बसलेल्या नागरिकांना वाढण्यास सुरुवात केली. जावली येथील अखंड हरिनाम सप्ताहाच्या प्रसंगी हरिपाठ नंतर महाप्रसादाच्या वेळी आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी जेवणासाठी बसलेल्या पंक्तीत नागरिकांना हातात पुरणपोळीचे टोपले घेऊन थेट वाढण्यास सुरुवात केली. छत्रपती शिवेंद्रसिंहराजे दस्तर खुद्द हातात महाप्रसादाची टोपली घेऊन पंक्तीत बसलेल्या सर्वसामान्य नागरिकांना महाप्रसाद वाटू लागल्याने उपस्थितांमध्ये हे दृश्य पाहून अवाक झाले. जावळी तालुक्यात आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची सामाजिक क्षेत्रात सर्वसामान्य जनतेची असणारी जवळीक या निमित्ताने पुन्हा एकदा दिसून आली. हरिपाठानंतर महाप्रसाद घेण्यासाठी नागरिक पंक्तीमध्ये बसले होते. आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची जनतेबाबत असणारी ही आगळीवेगळी आपुलकीची भावना अनेक लोकांना भारावून गेली.